हे बघा काय, हा हा मस्त असं सुगंध आलेला आहे, खायला नक्कीच मजा येणार आहे. चिकन टिक्का बिर्याणी, अच्छा बोनलेस चिकन टिक्का बिर्याणी. मगाचे रेट्स आणि प्राइस बघितले. आणि हे काय सर आपलं?
चिकन टिक्का है, चिकन तंदूरी कबाब.
ओके, चिकन टिक्का आणि चिकन. हे काय म्हणलं, हे हे काय सर?
चिकन बांबू बिर्याणी.
चिकन बांबू बिर्याणी. अच्छा, हे बघा, हे बांबू मध्ये त्याच्यामध्ये तयार केली जाते.
मंडळी, आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या आणि बेल नोटिफिकेशन आयकॉन इनेबल करूया. चला, हा व्हिडिओला सुरुवात करूया.
हॅलो मंडळी, welcome back to my YouTube channel Mehul Chiplunkar. मित्रांनो, आज आहे एकवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस आणि त्यानिमित्ताने ठाण्याला ओपन ग्राउंडवरती फूड फेस्ट आहे. बघा, माझे बघू बघू शकता बोर्ड लावला आहे, तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या नेक्स्ट क्लिपमध्ये दाखवतो. हा जो उत्सव आहे फूड फेस्टिवल, त्याच्यामध्ये बिर्याणी स्पेशालिटी आहे. Veg, non veg, chicken, mutton आणि अजून काय ते आपण एक्सप्लोर करूया. आज तारीख आहे एकवीस, अजून ते दोन तीन दिवस राहणार, एकवीस, बावीस, तेवीस. तर तुम्ही जरूर या. हा व्हिडिओ मी आजच्याच रात्री अपलोड करणार आहे. तर आपल्या उपयुक्त अशी इन्फॉर्मेटिव्ह इन्फॉर्मेशन आतमध्ये काय काय संगीत आहे, म्युझिक आहे आणि नॉनव्हेजच्या व्हेजच्या काय बिर्याणीच्या डिश आहे ते आपण बघूया. चला माझ्याबरोबर एक्सप्लोर करूया. बघा, Gatha media and entertainment presents biryani festival, food, music, shopping and fun. Kadams cafe food partner आहेत. आणि बघा असा काय मेन गेट आहे. बघा टायमिंग पाच, इव्हिनिंग फाय टू टेन, एकवीस, बावीस, तेवीस फेब्रुवारी. या आपण पुढे एक्सप्लोर करूया. मित्रांनो, इथे आलात तर तीस रुपये एंट्री फी आहे, एंट्री फ्री नाही आहे. थर्टी रुपीज एंट्री फ्री आहे, लक्षात ठेवा, थ्री झिरो थर्टी. या पुढे एक्सप्लोर करूया. Music, fun and shopping, Gatha media and presents. आपण एंटर केलेला आहे फूड फेस्टिवल. मग अजून काय एक्सप्लोर करूया. बॅकग्राऊंडला म्युझिक तुम्ही ऐकू शकता. बिर्याणी फेस्टिवल आणि असा का लाईव्ह परफॉर्मन्स चालू आहे म्युझिक्स. आणि बघा प्रेक्षक मंडळी सुद्धा आलेले आहेत बघायला. बिर्याणीचा आस्वाद घ्यायला, व्हेज नॉनव्हेज आणि प्रेक्षक वर्ग. आज फर्स्ट डे आहे, फर्स्ट इव्हिनिंग आहे, उद्या विकेंड आहे, सॅटर्डे संडे, तर नक्की ते गर्दी होईल. नंतर सेल्फीसाठी पॉइंट आहे, बिर्याणी फेस्टिवल सेल्फी पॉइंट. इथे आल्यानंतर फोटो नक्की काढा. या आपण पुढे स्टॉल्स वरती काय आहेत फूड्स ते बघून घेऊया. वेल्वेट क्रीम कॉर्नर, आपल्याकडे बरेचसे आईस्क्रीम मिळून जातील, बरोबर सर?
हा, येस, हॅवमोरचे ब्रँड ब्रँड हॅवमोर ब्रँड.
कुठचे आहेत ते? हरमोड ब्रँडचे सगळे आहेत.
हॅवमोर, हॅवमोर.
ओके, भरपूर असे आईस्क्रीम, व्हेज नॉनव्हेजची बिर्याणी खाल्ल्यानंतर सरांकडे आईस्क्रीम सुद्धा आहेत. असे काही रेट आहेत. मस्त, सध्या समरचा सीझन चालू झालेला आहे, तर नक्कीच सरांकडे आईस्क्रीम घ्या. स्टॉलमध्ये आपण आलो आहोत spice of south. Spice of south मध्ये एक स्टॉल आहे. तर आपली कुठची बिर्याणी म्हणाला ती?
Thalassery biryani
Thalassery biryani, okay.
and chicken keema and paratha.
Chicken keema आणि पराठाची कशी काय प्राइस?
याची वन फिफ्टी आहे आणि वन ट्वेंटी.
वन फिफ्टी प्राइस आहे म्हणाले. अच्छा, गरमागरम एकदम अशी खमंग आपल्याकडे फूड आहे, बरोबर? आपली स्पेस स्पाइस ऑफ साऊथ असं आतमध्ये एंट्री केलं, राईट साईडला आपला सेकंड स्टॉल आहे. तर ताईंच्या स्टॉल नक्की भेट द्या. आपला हा आता जो आहे तो आज एकवीस तारीख, अजून बावीस आणि तेवीस, अजून दोन तीन दिवस आहेत. विकेंडला गर्दी होईल आणि आपल्या स्टॉलला नक्की आपण अं, येऊया असं आपण सगळ्यांना आवाहन करूया आणि मस्त यम्मी फूड एक्सप्लोर करा. पण एकदा दाखवतो मी बिर्याणी. हा, मस्त यम्मी, मस्त छान असा सुगंध येतोय. नक्की या ताईंच्या स्टॉलला आणि एक्सप्लोर करा आणि खाऊन बघा. बिर्याणीचं नाव काय म्हणाला?
Thalassery biryani.
Thalassery biryani. Thank you ताई.
So here is the master who can, can you know.
okay Okay, biryani मी मध्ये आपले सर आहे, सरांकडून माहिती जाणून घेऊया.
Biryani and me. Okay. Thank you. We have a range of desserts here and beverages and biryani, of course, and starters. Yeah.
काय speciality काय आपल्या ब्रँडची sir?
This is our uh, specialty. uh, It's regular biryani, but the quality that we are maintaining, that is what people are liking. Okay, and we have fantastic reviews on Google. You can go and check that. We are running at
So today is the twenty-first. We still have today, tomorrow and day after tomorrow. So we will uh, encourage everyone to join uh, here events and do visit our stall Biryani and Me.
Biryani and Me. Thank you so much. Thank you so much.
Thank you, sir. Let, let me show you everyone how the biryani is.
Okay, all right.
Thank you.
Thank you.
बघा, असं काय त्यांचं बिर्याणी मी, याच्यामध्ये डेझर्ट आहे, शाही तुकडा, gulab jamun.
हा शाही तुकडा आहे, gulab jamun, Caramel custard and this is panna cotta.
okay,
हा आमचा न्यू आयटम आहे, इनोव्हेशन.
अच्छा, हे डेझर्ट आहे. म्हणजे बिर्याणी आपल्याकडे खाल्ल्यानंतर कोणी कुठे जायलाच नको, डेझर्ट म्हणून इथेच ऑल इन वन आहे आपल्या शॉपमध्ये.
एक्झॅक्टली, हा फुल मील करायचं आणि काहीतरी प्यायला पण हवंय.
ओके
रेंज ऑफ मोहितोस,
ओके, अच्छा, तुम्ही बघा इथे प्राइस बघू शकता, फेस्टिवल मेनू.
We have lemon mint, we have uh, as well as uh, Curacoa.
आपलं आउटलेट हिरानंदानी एस्टेटमध्ये आहे.
Okay,
Lemon mint is, is your something is your.
कुठचे कुठचे flavour आहेत म्हणाला तुम्ही?
So mojitos mein we have uh, lemon mint, we have blue Curacoa, we have pineapple, we have uh, kiwi.
Okay,
What do you want to have, ma'am? I think I'll go.
बघ, ग्राहकांची गर्दी तर वाढत चालली इथे स्टॉलमध्ये. तर बिर्याणीमध्ये यांच्यामध्ये काय आहे ते आपण बघूया. मग आपण हे डेझर्ट बघितले, पनीर व्हेज मिक्स बिर्याणी. हे जरा ओपन करून दाखवतो.
पनीर व्हेज मिक्स बिर्याणी म्हणून. हा हा मस्त सुगंध असा येतोय, खायला मस्त मजा. व्हेजिटेरियन साठी खास खव्यांसाठी ही सुवर्ण संधी आहे. व्हेजचा सुद्धा ऑप्शन आहे. पुढे बघा मटन खिमा पॅटीस आणि चिकन खिमा पॅटीस.
Medium के लिए.
मटन आणि खिमा पॅटीस मध्ये ज्यांना आवड आहे त्यांच्यासाठी खास आहे. चिकन लॉलीपॉप सुद्धा आहे.
आमच्या आउटलेटवर जेव्हा तुम्ही ऑर्डर कराल ना, तेव्हा तुम्हाला स्पाइस
बघा इथे ग्राहकांची गर्दी होते आता थोड्या वेळातच या स्टॉलवरती. आणि बिर्याणी तुम्ही बघू शकता, ही आहे प्रॉन्स बिर्याणी, ऑर्डर आलेली आहे प्रॉन्स बिर्याणी.
बरिस्ता.
हे बघा काय, हा हा मस्त असं सुगंध आलेला आहे, खायला नक्कीच मजा येणार आहे. चिकन टिक्का बिर्याणी, अच्छा बोनलेस चिकन टिक्का बिर्याणी मस्त. बघा असं यांचं काय मेनू कार्ड आणि रेट्स आहेत व्हेजिटेरियन नॉन व्हेजिटेरियन. आला तर नक्की भेट द्या. बांबू चिकन बिर्याणी, बांबू मटन बिर्याणी, सुरमई फ्राय, सुरमई मोठा, चिकन टिक्का बाबा. रेट्स बघू शकता. दुर्वांकूर बॉम्बे बिर्याणी बघा, असं काय आउटलेट आहे. वा मस्तपैकी फिश फ्राय केलेलं आहे, सुरमईची तुकडी. इथे मावशी आहेत, गरमागरम फिश फ्राय करून देतात बघा. हा हा मस्त सुगंध येतोय. आणि बिर्याणीमध्ये सुद्धा यांच्याकडे बघा असं काय ऑप्शन आहे. चिकन बिर्याणी आहे ना, चिकन बांबू बिर्याणी.
चिकन बांबू बिर्याणी,
अच्छा, यांच्यामध्ये स्पेशालिटी तुम्हाला मगाचे रेट्स आणि प्राइस बघितले. आणि हे काय सर आपलं?
चिकन टिक्का आहे, चिकन तंगडी कबाब.
ओके, चिकन टिक्का आणि चिकन. बघा इथे गरमागरम अशी शिजायला ठेवली जाते आणि मस्तपैकी स्मेल यम्मी येतोय, जबरदस्त. आणि बघा हे बांबू, बांबू चिकन आणि बांबू मटन.
चिकन पण आहे.
हे काय म्हणलं, हे हे काय सर?
हे चिकन बांबू बिर्याणी.
चिकन बांबू बिर्याणी. अच्छा, हे बघा हे बांबू मध्ये त्याच्यामध्ये तयार केली जाते, याला तसं तसं आउटलेट स्मेल येतं, जबरदस्त. छान असा उपक्रम. दुर्वांकूर बांबू बिर्याणी नक्की भेट द्या.
काढून पाण्यातून काढून ठेवू ना.
आउटलेट बघूया, रॉयल बांबू बॉम्बे बिर्याणी. काय सर आपल्याकडे रॉयल बॉम्बे बिर्याणी ही काय चिकन बिर्याणी आहे? बघू ओपन करून. अच्छा, हा बरीचशी आपली संपली सुद्धा, बरोबर, म्हणजे मागणी आहे. चिकनची टिक्का आहे का चिकन दम बिर्याणी? आणि दुसरं काय आहे? अच्छा, चिकन आणि व्हेज असं दोन्ही ठेवले आहेत. नंबर तुम्ही बघू शकता, रॉयल बिर्याणी असे काहींचे रेट्स आहेत. बघूया रॉयल बिर्याणीमध्ये हे कुठची व्हेजिटेरियन म्हणाला? अच्छा, म्हणजे व्हेजिटेरियन कोणी येत असेल तर तुम्हाला हिरमट करायची गरज नाहीये. व्हेजिटेबल मस्तपैकी भाज्या, मसाला आणि राईस दोन्ही तुम्ही कंटेनर बघू शकता, ऑलमोस्ट संपायला आलेले आहेत, बरोबर, थोडेसेच बाकी आहेत. तर नक्की यांच्या स्टॉलला व्हिजिट करा. शोरमा सुद्धा आहे, शोरमा वेजमध्ये आता शोरमा आहे. व्हेज दम बिर्याणी. अच्छा, अच्छा, व्हेजिटेरियनचं काउंटर आहे, व्हेजवाल्यांसाठी. सियाना हैदराबाद बिर्याणी आता जी आपण बघितली ती नॉनव्हेजमध्ये बघा बरीचशी गर्दी आहे. आला तर नक्की भेट द्या. माझे जायला असं मिळणार नाही एवढी तुम्ही गर्दी बघू शकता स्टॉलला. बिर्याणी जस्ट बिर्याणी नाव आहे आणि भरपूर अशी गर्दी आहे, मागणी आहे. आणि introducing India's first eighty rupees chicken kulhad biryani. या स्टॉलला असं काय ते गडबड आहे. गरमागरम लॉलीपॉप दिले जात आहेत फ्राय. आणि हे बघा कबाब, मटन, चिकन असे काय आउटलेट्स आहेत, टाईप्स आहेत. भरपूर गर्दी आहे मित्रांनो या स्टॉलला, बघू शकता. बाप रे बाप, भरपूर गर्दी. रेड फायर म्हणून चाट मसाला सुद्धा आहे बघा. डेझर्ट तिथे गुलाबजाम आणि चाट मसाला. Flame jamun rupees hundred, gulabjam ऐंशी, फूड कस्टर्ड डेझर्ट असा काहींचा आउटलेट आहे. बिर्याणी खाल्ल्यानंतर डेझर्ट खाण्यासाठी तर सिक्रेट फायर स्टॉलला नक्की भेटते. खाऊन झाले असेल बरेचसे आपण बिर्याणीचे स्टॉल बघितले तर खरवस आणि पियुष डेझर्ट म्हणून हा एक चांगला ऑप्शन आहे. कसं काय आपलं खरवस?
एकशे पन्नास.
गुळाचा आणि साखर दोन्ही आहे.
गुळाचा हा वाला आहे, साखरेचा हा वाला आहे.
अच्छा, गुळाचा कसा म्हणाला? दोन्ही वन फिफ्टी घ्या. आणि किती वेट किती यायचं? ओके, बिर्याणी खाऊन झाल्यानंतर यायचं असेल तर खरवस आणि पियुष डेझर्ट म्हणून नक्की या स्टॉलवर. बघा पियुष बघा मस्त आहे, ऑलमोस्ट संपत आलाय, म्हणजे मागणी आपल्या चांगली डिमांड आहे, बरोबर. अजूनही प्रदर्शन दोन दिवस राहणार आहे, तर तुम्ही आज ना- यायला जमणार नाही तर उद्या आणि परवा नक्की या. बावीस Joy of Jewels artificial jewellery. Biryani खाऊन झाल्यानंतर कोणाचा शॉपिंगचा बेत झाला तर इथे या ताई आहे, ताईंच्या शॉप नक्की भेट द्या आणि आर्टिफिशियल ज्वेलरी एक्सप्लोअर करा. भरपूर सारे ऑप्शन आहेत. मोरिया एजन्सी स्टॉल आहे, बरेचसे त्यांचे प्रोडक्ट आहेत. बिर्याणी खाऊन जर थोडी शॉपिंग करायची असेल, मसाले, चिली, लोणची वगैरे, तर मोरिया एजन्सीज म्हणून त्यांचे असे आउटलेट आहेत. सगळे मसाले आहेत ना आपले आणि चटणी. ओके, बिर्याणी खाऊन आता शॉपिंग जर नक्की तुमचा बेत बनेल तर फिरता फिरता नक्की सरांच्या स्टॉलला भेट द्या. मोरिया एजन्सीच्या अंडर बघा मागे फोन नंबरचा डिस्प्ले केलेला आहे. तुम्हाला खरेदी करायची असेल त्यांच्या प्रोडक्टची तर नक्की करा. हे काय म्हणाला तुम्ही सर?
एनर्जी ड्रिंक्स आहेत, नाचोस आहेत, हे buy two get one free ठेवलेलं आपण.
हा, अच्छा अच्छा, ऑफर मध्ये सुद्धा आहे.
हे मसाले.
तर नक्की सरांच्या स्टॉलला भेट द्या आणि एक्सप्लोर करा. Thank you. महिलांसाठी बॅग्स आणि ब्लाऊज, काही बॅगेचं कलेक्शन आहे. बिर्याणी खाऊन झाल्यानंतर शॉपिंग करता करता नक्की या स्टॉलला भेट द्या. ताईंचं शॉप आहे बॅग्स एम्पायरच्या, तुमचं आहे? हा, मॅडमचं आहे. काय सांगाल आपल्या शॉप बद्दल? Bag empire.
आपल्याकडे बॅग्स आहेत.
आपल्याकडे बॅग्स मध्ये मिनी बॅग्स, हँड बॅग, त्याच्यानंतर टोट्स, असे स्लिंग्स, असे प्रत्येक प्रकारचे बॅग आहेत.
या शोल्डर बॅग आहेत ना वरच्या मॅडम?
हो, सगळ्या शो या शोल्डर आहेत, ऑफिस वेअर बॅग्स आहेत, या मिनी बॅग्स आहेत, या पण मिनी आहेत. ह्याच्यामध्ये तुम्हाला एक्स्ट्रा साईड स्लिंग पण भेटून जाईल. त्याच्यानंतर आपल्याकडे ज्वेलरी ऑर्गनायझर पण आहे.
अच्छा, ज्वेलरी मध्ये काय काय आपल्याकडे? अच्छा,
ज्वेलरी ऑर्गनायझर मध्ये हे बघा, हे थ्री हंड्रेड रुपीजचं आहे. हे travel friendly portable jewellery organiser हे वन फिफ्टी आणि हे पण एक डबल स्टॅकेबल असं ज्वेलरी ऑर्गनायझर फोर हंड्रेड रुपीजचं आहे.
okay, अच्छा, या लेडीज साठी सगळ्यात उपयोगी गोष्टी आहे.
हो, सगळं उपयोग आहे.
नक्की इथे अं, तुम्ही या स्टॉलला. आणि त्याचं बरेचसं बॅगचं कलेक्शन आपण बघू शकता. तरी आपल्या या कॅपरीच्या, तरी पण आपल्या कॅपरीच्या बॅगची रेंज काय असेल?
हो, ह्या सगळ्या कॅप्रीसच्या आहेत. येस, सगळ्या one thousand five hundred. किती त्यांच्या एमआरपी वर तुम्हाला बघा थ्री फोर नाईन नाईन, कशावर फोर सेव्हन नाईन नाईन आहे, बट हो, सगळ्यांना वन थाउजंड फाय हंड्रेड.
One thousand five hundred, right. पण आपल्याकडे व्यवस्थित डिस्काउंट मध्ये आहे. आणि आपण काय मागे बघितलं तर त्यांची रेंज काय असेल?
हे एट हंड्रेड पासून स्टार्टिंग आहे, ते तुम्हाला one thousand five hundred, one thousand eight hundred, सगळ्या वेगळ्या वेगळ्या रेंजच्या बॅग्स आहेत माझ्याकडे आणि सगळ्या इम्पोर्टेड बॅग्स आहेत, साध्या बॅग्स नाही आहेत आपल्या.
ओके, हा, छान असं कलेक्शन तुम्ही बघू शकता. आणि मी आपल्या शॉपमध्ये अजून काय बघू शकतो, ब्लाउजेस सुद्धा आहेत.
इथे ब्लाउजेस, हे रेडीमेड ब्लाउजेस.
त्याबद्दल काय सांगाल?
हे माझं दुकान आहे कळव्याला, सेजल मॅचिंग नावाचं.
कळवायला त्या शॉपचं नाव काय?
सेजल मॅचिंग नावाचं शॉप आहे सहकार बाजारच्या इथे.
ओके,
तिथे आमच्याकडे रेडीमेड ब्लाउज पीस, त्याच्यानंतर अस्तर, फॉल, टेलरिंग मटेरियल ते सगळं भेटतं.
ब्लाऊज मध्ये साईज वगैरे मिळून जाईल, कस्टमाइज करून घे.
हे सगळे क- नाही, हे सगळे तुम्ही बघतायत ना ब्लाउजेस, हे तुम्ही लुझिंग पण करू शकता, टाईट पण करू शकता, फ्री साईज असतात ते.
हा, अच्छा, ऍडजस्ट करू शकता.
येस, ऍडजस्टेबल आहे.
आणि आपला व्हिडिओ बघून कोणाला तुम्हाला कॉन्टॅक्ट वगैरे करायचं असेल तर किंवा आपला इंस्टाग्राम आयडी?
अं, माझं पेज आहे बॅग एम्पायर अंडरस्कोर नावाचं इंस्टाग्रामवर, तुम्ही त्याला फॉलो करून मला कनेक्ट करू शकता.
ओके,
तिथे माझा नंबर आणि माझा आयडी सगळं मेन्शन आहे.
बरोबर.
आणि हे पण आहे आपल्याकडे अँटी टार्निश ज्वेलरी आहे, त्याच्यामध्ये रिंग्स आहेत, इयरिंग्स आहेत, नेक पीसेस आणि पोनी कफ पण आहे.
अच्छा,
येस,
आणि मगाशी तुम्हाला बॅग एम्पायर आपला हा इंस्टाग्राम हँडलर आहे, बरोबर?
हो, बॅग एम्पायर.
ओके, म्हणजे तुम्हाला इथलं काही वस्तू कुठच्याही आवडलं तर मॅडम नक्की कॉन्टॅक्ट करा आणि आपल्या ऑर्डर प्लेस.
हो, नक्की या, प्लीज व्हिजिट करा सगळ्यांनी.
अजूनही दोन दिवस प्रदर्शन असणार, अजून चान्स आहे तुम्हाला, तर नक्की भेटूया.
हो.
Thank you. A one Ali biryani. वा, ए वन अली बिर्याणी मध्ये काय आहे बघा, मागे गरमागरम काहीतरी फ्राय केलं जातंय. बघू द्या, काय आहे? चिकन आहे, चिकन बिर्याणी आहे का चटणी आणि हे स्टार्टर मध्ये आयटम्स आहेत. Leg piece, Russian kebab, Russian kebab, chicken candy,
ये रशियन chicken candy है, भीम सिंह कबाब है.
chicken डमशेल. वा वा, मस्त गरमागरम, नक्की स्वाद घ्या. सुरेख मालवण स्वाद. आपल्या याच्यामध्ये फिश आहे ना सर? फिश मध्ये बघा आपल्याकडे काय काय आहे. स्टाफ बांगडा fish one eighty rupees piece, पापलेट फ्राय, स्टफ बांगडा, बोंबील फ्राय, कोलंबी फ्राय आणि ग्रीन फ्राय. याच्यातलं कुठचा सिलेक्ट करायचा वन रुपयाने गरमागरम तुम्ही फ्राय करून देणार. ओके, तर या ताईंच्या दादांच्या ह्याला स्टॉलला नक्की भेट द्या. आपलं सु सुरेख मालवण स्वाद असं काहीतरी इथे स्टॉल आहे. ती आपली छोटी अ, दीदी सुद्धा आहे. हॅलो, हाय, बिझी आहे ती. अरोम दिल्ली स्पेशल. चला, दिल्लीला आलं तिथे तुम्हाला फील होईल. बघा इथे गरमागरम गरमागरम काय
हे काय अपना ये रोटी है क्या? रुमाली रोटी. या सर एकदम गरमागरम रुमाली रोटी बनवत आहेत. आणि इथे बघा, इथे तयार केली जाते मागे रुमाली रोटी तर आपण बघितली. आणि हे बघा, इथे काय आहे, स्टफ करून दिलेलं चाललंय. रशियन का हे काय आपली कुठची बिर्याणी आहे sir?
Italian biryani.
Italian biryani speciality मध्ये. आणि बाकी आपण बिर्याणी पलीकडे येऊया. दिल्ली आपल्या जवळजवळ इथे आलं. दिल्ली स्पेशालिटी ही कुठची आहे?
टिक्का बिर्याणी, चिकन टिक्का,
चिकन चिकन बिर्याणी. हा मस्त छान असं सुगंध येतोय. आला तर नक्की त्या स्टॉलला भेट द्या. दिल्लीमध्ये तुम्हाला आल्याचा फील होईल.
बटर चिकन,
बटर चिकन, अरे वा, बटर चिकन आपण मागे रुमाली रोटी बघितली होती.
याच्याबरोबर रुमाली रोटी,
आणि हे अंगारा.
अंगारा,
ओके, या स्टॉलला नक्की भेट द्या. आणि हे काय आहे सर आपलं?
रशियन कबाब,
आता आपण बघितलं मागे याचं त- तयारी केली गेली आहे. गरमागरम मस्तपैकी छान तुम्हाला इथे खाणं मिळेल.
सीख बिर्याणी,
सीख बिर्याणी, अरे वा,
तंदुरी बिर्याणी.
ठीक आहे. बरोबर. आज आज ट्वेंटी फर्स्ट, अजून दोन दिवस अजून येऊ शकतात आणि आपल्या स्टॉलला भेट देऊन आपली ऑर्डर प्लेस करू शकतात.
आपल्या स्टॉलमध्ये स्पेशालिटी सर दिल्लीचं चिकन बर्रा म्हणून, चिकन बर्रा ते तुम्हाला अख्ख्या अख्ख्या ठाण्यात कुठे नाही भेटलं, फक्त आपल्याकडे इकडे भेटेल.
हा, दिल्लीचा ते आपल्या स्टॉलवरती मिळेल, आपल्या स्टॉलमध्ये. चला हा, नक्की.
तुम्ही उद्या येऊन ट्राय करा.
चला मग पुढच्या प्रवासासाठी शुभेच्छा आणि यांच्या स्टॉल नक्की भेट द्या. या एक्झिबिशन अजून दोन दिवस आहे. सुंदर अशी स्वामींची मूर्ती, श्री स्वामी समर्थ. पॉईंट आहे. बघा मित्रांनो, तुम्हाला बरेचसे असे शॉप्स एक्सप्लोर करून दाखवली. इथे येऊन तुम्ही आस्वाद घेणं खूप गरजेचं आहे. ठाण्यामध्ये आज एकवीस तारीख आहे, बावीस अजून दोन दिवस आहे. तर बिर्याणी हाऊसला ओपन गार्डनला नक्की भेट द्या. आणि तुम्ही खमंग खवय्ये आहातच असालच, व्हेज नॉनव्हेज बिर्याणीचा आस्वाद घेत असेल. इथे व्हेज नॉनव्हेज बाकीच्या अशा डिशेस आहेत. थोडी शॉपिंगसाठी सुद्धा इथे काही स्टॉल आहेत, तर तुम्ही नक्की या. अन्वीज किचन एक स्टॉल आहे, तिथे बघा फिशच्या डिशेस आहेत. आपल्या व्हिडिओ स्क्रीनवरती बघू शकता आणि त्यांचे रेट कसे बघूया. जाणीव आपले सगळे फिश आहेत ना, बरोबर ताई? फिश आणि सोलकढीचं त्याच्यावरती मिळेल. मग तुम्हाला घ्यायचं झालं झालं तर अं, सुरमई आहे, बोंबील आहे, पापलेट आहे आणि अं, बांगडा आहे. तुम्ही सिलेक्ट करायचा, तुम्हाला रेट्स दाखवलेले आहेत आणि तुम्हाला ते फ्राय करून देणार. हे का ताई हं? हे कुठचं आहे? काय रोल आहे?
कुठलं ते रोल आहे, प्रॉन्सचे रोल.
प्रॉन्सचे रोल बनवले, अरे वा. आणि हे
हे बोंबील भजी.
बोंबील भजी, अरे वा. प्रॉन्स रोल, बोंबील भजी अशा प्रकार काय तुम्हाला इथे आयटम मस्तपैकी नॉनव्हेज खायला मिळेल. Biryani, veg non veg food. हा, इथे बघा गरमागरम फ्राय केले जातात बोंबील, बांगडा, सुरमई. खायला खरंच मजा येणार. नक्की या या आणि एक्सप्लोर करा. चला मंडळी, तुम्हाला बरेचसे बिर्याणीचे व्हेज नॉनव्हेज आणि व्हेज नॉनव्हेज फूड असं इथे फूड फेस्टला मी एक्सप्लोर करून दाखवलं. थोडे शॉपिंगसाठी असं काहीतरी ते स्टॉल आहेत आणि असा काही इथे समारंभ मस्तपैकी फुलतोय. आज फर्स्ट डे आहे, अजून दोन दिवस आहे, तर नक्की एक्सप्लोर करा. माझ्या आजूबाजूला गर्दी बघू शकता. आज पहिल्या दिवशी थोडी गर्दी कमी आहे, बऱ्याचशा लोकांना माहित नाहीये, पण आपला व्हिडिओ बघून तुम्ही नक्की याल आणि तुम्ही एक्सप्लोर करा. आणि ख- स- खरोखर खवय्ये असाल तर इथे बिर्याणीचे वेगवेगळे स्टॉल आहेत, ते तुम्ही एक्सप्लोर करा. विशेष म्हणजे बांबू बिर्याणी जी मी बघितली इथे रेअरली कमी, किंवा दिल्ली बिर्याणी अशी ते कमी रेअरली आपल्या ठाण्या मुंबईमध्ये बघायला मिळते. तर चला मी- मित्रांनो, या व्हिडिओ मी इथेच थांबतो. तुम्हाला व्हिडिओ आवडला नक्की तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच आपल्याला एक व्ह्यू, एक थंब तर नक्की बनता मित्रांनो. चला परत भेटू आपल्या पुढच्या एका व्हिडिओमध्ये. मी सुद्धा इथे बिर्याणी किंवा काही नॉनव्हेजची डिश खाऊन घेतो. आज फ्रायडे आहे आणि इकडच्या फूडचा इथं मी आस्वाद घेतो. Thank you, see you next.
संभलता है दिल, क्या क्या जतन करते हैं तुम्हें क्या पता, ये दिल बेकरार कितना, ये दिल बेकरार कितना, ये हम नहीं जानते, मगर जी नहीं सकते तुम्हारे बिना.
मंडळी, तुम्हाला आपला हा ब्लॉग आवडला तर नक्की लाईक, शेअर, कमेंट करा. तसं आपल्या चॅनलला सबस्क्राईब लगेचच करून घ्या आणि बेल नोटिफिकेशन आयकॉन इनेबल करा. तर तुम्हाला मी भेटतो एका नवीन व्हिडिओमध्ये. Thank you.